देवा गणराया, आजपर्यंत मी तुझ्याकडे काही मागितलं नाही र. माझं एकच मागणं आहे, यंदा तरी माझं पोर गावाला येऊ दे र बाबा.
अरे ये पोरा, माझ्या नाम्याला फोन लाव की र, जरा गणपतीला येतोय की बघ.
ए म्हातारे, किती वेळा पण करते. अरे नाही यायचं त्याला गावाला, त्याला यायचं जास्त. या तीन वर्षात एकदा तरी आला असतं ना.
राहू दे बाबा, मी करते दुसऱ्याच्या फोनवर ना फोन.
जा कोणाच्या फोनवर न कर, तो काय परत येत नाही गावाला.
काय रे पप्प्या, ती म्हातारी काय म्हणत होती?
काय नाही रे, नेहमीच आहे तिथं, सारखी येते म्हणते लाव माझ्या पोराला फोन.
अरे एवढं म्हणत्या तर द्यासा ना लावून मग.
लावायला काय नाही रे, मी लावला असता पण त्यांनी फोन तर उचलला पाहिजे, आणि उचलला तर नीट बोलत नाही.
अरे पण असं का करतोय तो? त्याची आई बोलवते तर यायला नको त्याने गावाला.
यायला आला असता रे तो. विषय काय झालाय, त्यांनी पळून जाऊन लग्न केले आणि त्या पोरला गावात घेऊन आला.
आहे ए आहे.
अरे नामा, आलास होय रे तू?
कोण कोण आले? कशाला आलेस तू? आणि ही कोण
बायको आहे माझी,
बायको आहे? आणि लग्न कावा केलास?
पळून जाऊ लग्न केलंय मी.
लग्न करून आलात ना, या घरात.
शांता, तू का बस. लग्न केलास आणि कळवलं सुद्धा नाही आम्हाला. आणि आता काय तोंड घेऊन आलास तू इथं? चल चाल चाल माझ्या घरात ना, चल निघ इथून. अरे काठी ना हानी धरून तुला.
अहो काय करताय तुम्ही?
शांते, तू का बस, हो आतमध्ये. लग्न केलास कळवला नाहीस आणि आता तोंडवारी करून आलास. चल चालता हो इथनं, चल निघ. तू आम्हाला मेला असेल, आम्ही तुला मेलो. चल.
आता तुम्हीच सांगा बरं, एवढं सगळं झाल्यावर कसं येईल तो गावाला?
हायला असली म्हातारी नसलेलीच बरी. ह्यांच्या बरं आहे ना असंच व्हायला पाहिजे. मी तर म्हणतो त्यानं यायलाच नाही पाहिजे गावाला.
अरे मैऱ्या, असं काय बोलतोय तू? त्या म्हाताऱ्या पायी त्या म्हातारीचा हाल होतच ना. अरे किती केलं तरी आईची माया आहे रे ती, तिला तिच्या पोराची आठवण येतच असणार ना.
हे मग घ्या. अरे कसला एवढा विचार करतोय?
अरे काय नाही रे.
काय नाही मग एवढा गप का बसलाय?
मला सांग मैऱ्या, आपण गणपती कशासाठी बसवतो रे?
अरे कुणाचा नवसाच असतो गणपती, आपलं कुटुंब एकत्र यावं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आनंदासाठी.
आनंदासाठी ना?
हा.
तोच आनंद आपण डबल केला तर?
अरे असं काय कोड्यात बोलतोय, जरा कळेल असं बोल की.
हे बघ मैऱ्या, अरे त्या म्हातारीचं पोर गावाला येत नाही, आपणच जर त्या पोराला गावाला आणलं तर अरे त्या म्हातारीला किती आनंद होईल ना. मला तर आताच दिसायला लागला तिच्या चेहऱ्यावरचा आनंद.
अरे पळ. अरे एवढे दिवस ती म्हातारी बोलवती हा, ती ना झाले आणि आपलं काय घंटा ऐकणार आहे का?
अरे प्रयत्न तर करून बघू ना, किती दिवस आपल्या आनंदासाठी जगायचं रे, कधीतरी दुसऱ्याच्या आनंदासाठी जगू ना. बरं जाऊ दे, तुला यायचं असेल तर ये, नाहीतर नको येऊ. मी तर जाणार आणि त्या पोराला घरीच घेऊन येणार. जाऊ दे.
हे मग घ्या. अरे थांब ना.
हे नको रे, नको येऊ तू.
अरे मग थांब. अरे थांब ना.
काय
केलं का लगेच परक? तू कुठली गोष्ट बोललाय आणि मी त्याला नाही म्हणलं असं झालंय का कधी? अरे त्या म्हातारीच्या आनंदासाठीच ना. चल आत्ता जाऊन त्याला उचलून आणू. चल.
चल. काका इकडे ना. नाम्यादा राहतो का इथे? नाम्यादा नामदेव नामदेव दगडे राहते का इथे?
काय मला
पहिले मला ते.
अश्विनी.
हा आले.
काय हो?
जरा बघ ना बाहेर कोण आले, जरा उघड ना.
हा बघते. कोण पाहिजे?
नामेदा आहे का?
नाम्यादा?
ते नामदेव दगडे, नामदेव दगडे.
हां, तळपाडीवर ना आलोय आम्ही, थोडं नाम्यादाला बोलव ना.
हा बोलवते. अहो तळपीवाडीवरून कोणतरी आले.
काय तळपेवडीवर ना?
हा नाम्यादादा आहे का विचारतात.
बरं थांब, मी बघतो कोण आहे. अरे तुम्ही?
नाम्यादा, अरे बरं आहे ना?
हां बरं आहे, पण तुम्ही अचानक इकडे कसं काय? बरं या घरात या, बसा. बाकी घरी सगळं बरं आहे ना?
हां, सगळे मजेतात.
तुमचं इकडे येणं कसं काय झालं अचानक? आणि तुम्हाला रूम कशी काय सापडली?
ते आपलं इचेरीत इचेरीत आलो.
अच्छा. अश्विनी, अरे चहा ठेवून आणला. मग मयूर, तात्यांची तब्येत कशी आहे?
आहेत आहेत, बरे आहेत बरे आहेत.
नाम्यादा, अरे कामाला नाही गेला आज?
अरे नाही गेलो आज, कामावरती सुट्टी आहे.
बरं तू आता गावाला नाही येत नाम्यादा? यात्रेला पण नाही आला, ते आता गणपती येऊन बसलं तेव्हा नाही आला तू.
कामाचं लोड खूप आहे, त्यामुळे ना साहेब लोक सुट्टीच देत नाही. आणि तुला तर माहितीच आहे, शहरात राहायचं म्हटलं की कामाला तर जाणंच आहे.
अरे पण त्या कामापरीस तुझा आईबा गावाला आहे, रोज तुझी आठवण काढत असतात का माझा नामा आज येईल उद्या येईल, पण तू काय गावाला याचं नावच काढेनास.
अरे त्यांची नेहमीचीच नाटकात. अरे ज्या आईबाबांना आपल्या पोराची किंमत नाही तिथं जाऊन तरी काय उपयोग आहे? तुम्ही सांगा ना मला.
अरे पण नाम्यादा, अरे ते तुझे आई वडील आहेत रे, झाले असेल त्यांच्याकडून चूक, तू जरी त्यांना मोठ्या मनाने माफ कर आणि ये गावाला.
अरे लय आशेनं वाट बघते तर तुझी ती. कोण मुंबई पुण्याहून आलं तर त्यांना सारखं विचारत असतात का माझा नामा कसा आहे, केव्हा येणार आहे.
वहिनी, अहो तुम्ही जरी सांगा ना आम्हाला का गावाला चला.
भाऊजी, तुम्ही जर आम्हाला हेच सांगायला आला असाल ना तर एक गोष्ट लक्षात ठेवा, जोपर्यंत ते आमची माफी मागाय येत नाही ना तोपर्यंत आम्ही गावाला जाणार नाही. काय हो?
अश्विनी, थांब एक मिनटं. हे बघा, तुम्ही दोघं जण जर आम्हाला गावाला घेऊन जायला आला असाल तर आम्ही काही गावाला येणार नाही, त्यामुळे तुम्ही गेलात तरी चालेल.
अरे पण तुला त्यांची थोडी पण किंमत नाही का? त्यांनी तुला जन्म दिलाय का तू त्यांना जन्म दिलाय? खुशाल म्हणतो नाही येणार म्हणून.
हे मैऱ्या, अरे काय बोलतो तू हे? नाही मेदा, त्याचं मनाला नको लावून घेऊ. येईल वेळ तो गावाला. चल येतो आम्ही.
जावा.
हे मैऱ्या, अरे मैऱ्या थांब ना.
गप, कशाला थांबवलंस मला? अरे चांगली वरात काढली असती की त्याची, जराशी बी किंमत नाही करतेस नी.
अरे गावाला जो त्यांचा अपमान झालाय ना, अरे ते नाही विसरले अजून, म्हणून तर एवढं वर्ष गावाला नाही आले रे ते.
अरे नाही येऊ दे, मला लय राग आलाय त्याचा. चल तू.
अरे ऐक ना, परत एकदा जाऊ ना. अरे त्यांना गावाला घेऊनच जाऊ आपण.
अरे गप, नको त्याच्या घरी जायला. त्यांना आम्हाला बायको काय म्हणते माहिती आहे ना? माफी मागितल्याशिवाय येणार नाही. कोण मागणार माफी तिची सांग की, कोण मागणार? ते म्हातारा.
अरे नाही मागणार तो म्हातारा माफी, मी मागेल ना त्याची माफी. आपण त्याला गावाला घेऊनच जाऊ. चल ना एकदा जाऊ.
जा.
अरे ऐक ए मैऱ्या, ए मैऱ्या.
अगं असं काय हातात सूप धरून बसले शेड्यागत? अगं किती दिवस वाट बघणार आहेस त्याची? अगं रडून रडून डोळ्याचे खापर झाले तुझ्या. बस कर आता वाट बघणं, नाही येणार तो परत.
तुम्ही नका असं बोलू, येईल माझा नामा.
अगं त्या दिवशी मी त्याला लय बोललो म्हणून त्याला राग आला आणि तो निघून गेला. पण ह्या सगळ्यामुळं तुला लय त्रास झाला बघ. ह्या चुकी माझीच आहे.
तुम्ही नका स्वतःला त्रास देत बसू. तो नाही आला ना तरी मी तुमच्यासाठी आणि तुम्ही माझ्यासाठी आहात.
अरे दादांनो, तुम्हाला जायचं तरी कुठं? एक म्हणतं इकडं जायचंय, एक म्हणतं तिकडं जायचंय, तुम्हाला नक्की जायचं तरी कुठं?
दादा आम्हालाच नाही माहिती कुठे जायचंय.
अरे तुमच्या दोघांना माहितीच नाही कुठं जायचंय, तर रिक्षामध्ये कशाला बसलाय? दोन तास वाया घालवले ना माझे.
आम्ही पुण्यामध्ये नवीन आहे.
तुम्हा दोघांना पुण्यातलं माहितीच नाही तर आलात कशाला?
अहो, आमच्या गावातला एक पोरगा आहे, ते लय वरी झालं गावाला आलं नाही, म्हणून त्याला न्यायला आलोय पुण्याला.
येईल तो घरी. तुम्ही जे दोघं करताय ना, खूप मोठं काम करताय. देव तुमच्या पाठीशी आहे. आता कुठं जाणार?
राहील कुठंतरी आजच्या दिवस.
खूप अंधार झालाय. तुम्हाला पुण्यातलं काय माहिती नाही. चला माझ्या घरी.
नको दादा, अहो आमचा आहे दुसरा मित्र इथं पुण्यामध्ये, त्याला करतो फोन आणि आजची रात्र राहतो त्याच्याकडे.
चला मी येतो, भाडं आहे मला परत.
बस इथे. ते दादा नेत होता ना त्याच्या घरी, लय उच नाकानं बोलत होता. कुठे आहे तुझा मित्र? जाऊया त्याच्या घरी, चल.
अरे तो दादा नेत होता रे, त्याची ना आपली ओळख नाही, कुठे जायचं त्याच्या घरी राहायला.
अरे मग आता कुठं जायचं तू सांग ना.
अरे आजचा दिवस राहू कुठेतरी आणि उद्या जाऊ ना नामे त्याला घेऊन घरी. मैऱ्या, अरे लय भूक लागली,
मला पण भूक लागली.
चल ना काहीतरी खाऊ.
ते बटरासारखं काय ते दिसते, ते खाऊया चल.
दादा एक प्लेट द्या ना.
तिखट मीडियम.
अहो बाहेर या ना.
काय ग, काय झालं? कशाला आलात परत तुम्ही दोघे जण? तुम्हाला एकदा सांगितलं ना मी नाही येणार गावाला. मूर्ख आहेत का तुम्ही? निर्लज्ज साले, एकदा सांगून कळत नाही कधी.
नाम्यादा, हा होतो त्यांच्या वतीने मी तुमची माफी मागतो, पण तुम्ही दोघे ह्या वर्षी तरी गावाला चला. अरे तुझ्या वाचून तुझ्या आईचे काय हाल चालत ना ते आम्ही बघतोय दररोज आमच्या डोळ्यांनी. खरंच ना आम्हाला चल रे या वर्षी तरी.
भाऊजी, तुम्ही किती विनवण्या केल्या ना तरी आमचा झालेला अपमान विसरता येत नाही. तुम्ही जावा इथून.
वहिनी, अहो तुम्ही तरी नका असं बोलू. तुम्हाला ते बोलले म्हणून तुम्हाला एवढा राग आला. अहो तुम्ही त्यांना न विचारता पळून जाऊन लग्न केले, त्यांना नसेल का तुमचा राग आला? त्यांची पण तुमच्या लग्नाबद्दल काहीतरी स्वप्न असतील ना. आणि वैर नाम्यादा, अरे तुला पण माहिती आहे आपल्या गावाकडे कोणी पळून गेलं तर लोक किती नावं ठेवतात. तू पळून जाऊन लग्न केले, तुझ्या बापाला कसं वाटलं असेल रे? ह्याचा किती विचार केलाय का तू?
हे मंग्या, अरे कोणापुढं बोलतो तू हे? या दगडाच्या काळजाच्या लोकांना काय कळणार आहे? आणि तुझ्या बोलण्यानं काय फरक पडत नाही त्यांना. एवढा जर फरक पडायचा असता ना तर तवाच आले असतील गावाला. चलित ना.
अहो ऐका ना, मंगेश भाऊजी बोलतात तर जाऊ ना आपण गावाला. मला गावची लई आठवण येते.
विसरली का बाबांनी आपला किती अपमान केला ते? एकदा बोललो ना मी, नाही जायचं तर नाही जायचं.
एकदा जाऊन तर येऊ ना.
बरं ठीक आहे, बघू उद्या. झोप आता.
अरे नामा, आलास होय रे तू? कसा आहेस? बरा आहेस ना?
बरं आहे हाय, तू बरी आहे?
हा हो बरी आहे ना. तुला आज आठवण आली होय माझी? अरे नामा, कुठे निघाला?
कुठं रे माझी आई मेले? हा सांग ना, का खोटं बोलला माझ्यासोबत? अरे खोटं बोलायची पण काहीतरी एक लिमिट असते. आता का तुझी वाचा बसली? बोल ना.
अरे नाम्या, काय चुकलं रे त्याचं? तो खोटं बोलला म्हणून आलास ना? तीन वर्ष झाली, एकदा तरी आठवण आली होय तुला?
आई मेली म्हणून चितेला आग द्यायला आलास होय?
हे नामेदा, असं काय बोलतोय तू? अरे ज्याच्यामुळे तू एवढ्या दिवसांनी गावाला आला त्यालाच असं बोलतोय हा?
हे मैरा गप तू. नाही मग बोल रे. अरे तुझं असं बोलणं ना साहजिकच आहे, मला त्या बोलण्याचं काय वाटत नाही, कारण माझ्या अशा खोट्या बोलण्यामुळे ना तू एवढ्या वर्षाने गावाला आला. अरे नामेदा, माणूस मेल्यावर त्याची किंमत नाही रे करायची. तो जोवर जिवंत आहे ना तेव्हाच त्याची काळजी करायची असते. अरे माझ्या एका खोट्या बोलण्यामुळे ना तू गावाला आलेला पाहून तुझ्या आईच्या चेहऱ्यावरचा आनंद बघ. अरे गगनात मावणार नाही एवढा आहे. तोच जर आनंद माझ्या एका खोट्या बोलण्यामुळे येत असेल ना तर मी हजार वेळा खोटं बोलायला तयार आहे.
नाम्या, अरे पोरा कवा आलास?
सकाळच्या एस टीने आलो.
बरं आहेस ना मग?
हां बरं आहे.
अरे पोरा, बापानं बोलला म्हणून एवढा राग आला का रे तुला? अरे म्या बोललो म्हणून एवढं वाईट वाटलं तुला, सरळ निघून गेलास. अरे एकदा तरी बापाकडे वळून बघायचं होतास, त्याची काय अवस्था होती, आईची काय अवस्था होती. अरे म्या बोललो म्हणून काय एवढं वाईट वाटून घ्यायचं वर? अरे एकदा तर तुम्हाला माफ करायचा होतास की रे.
अरे बा, तू का माझी माफी मागतोय? अरे माफी तर मी मागितली पाहिजे. माझ्यामुळं तुम्हाला एवढा त्रास झाला आहे. तुम्ही एवढ्या वेळा मला फोन केलं तरी मी नाही आलो गावाला. चुकलं माझं, माफ कर मला. पण परत असं मी कधीच करणार नाही आणि तुम्हाला सोडून आहे ना कुठेच लांब जाणार नाही.
शांत हो पोरा, शांत हो.
मग या, अरे माफ कर मला, मी तुला लई काय बाई बोललो. अरे पण बापाच्या रागापायी मी त्यांच्यापासून एवढी वर्ष लांब राहिलो, पण तुझ्यामुळं मी आज परत गावाला आलो आहे. अरे तू जर आला नसता तर माझं मलाच नाही माहिती मी परत गावाला आलो असतो का नसतो.
पण तुझ्यामुळं मला एक कळलं की रागापायी माणूस आपल्या माणसांपासून लांब जातोय. पण तुला मी एक सांगतो, मी असं कधीच करत करणार नाही.
अरे नाम्यादा, बा बोलला म्हणून काय घर सोडून जायचं असतं का? अरे बापाचा राग क्षणापुरता असतो. त्या क्षणभर रागामुळं तू एवढ्या वर्षी शिक्षा दिली का त्यांना? काय नाम्यादा?
हा रे, चुकलं माझं. त्यांना माझी गरज होती पण मी नाही आलो. आज तुमच्या दोघांमुळं माझी चूक मला कळाली. तुम्ही दोघं जण आहेत ना माझ्यासाठी देवाचा अवतार आहेत आणि तुमच्यामुळे ना ह्या नामदेवाचा आज नामा झाला. तुमचा आभार आहेत ना, कसं मानू माझं मलाच कळत नाही.
अगं शांते, आता कवर पोराला दारात बसवते. अगं पोरग इतके दिवसानं आलंय, काहीतरी गोडधोड कर त्याला, जेवायला वाढ त्याला. ए पोरो, चला रे मधी.